नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, मी चाललो आहे आता संभाजीनगरवरून जालन्याकडे. तर बघू शकता या ठिकाणी पण खूप असा सुंदर रस्ता आपल्याला या ठिकाणी दिसतो. ट्रॅफिक पण खूप आहे तिथे, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आपण यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे, त्यावर व्ह्यूज पण येतात थोडेफार, जास्त नाही येत पण थोडे येतात. पण ते सबस्क्राईब करत नाही मित्रांनो तुम्ही चॅनल, काय प्रॉब्लेम आहे? सबस्क्राईब करा, जाऊ दे ना गरीबाला, एखादा गरीब पुढे जाता तर काय प्रॉब्लेम आहे आपल्याला, जाऊ द्या ना. तुम्ही जरा सबस्क्राईब केलं, व्हिडिओ पाहिले तर चांगलं होईल. धन्यवाद. व्हिडिओ बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. भेटूया आपण परत तशा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या सर्वांनी. धन्यवाद.